आपण आहोत बारामतीमध्ये. महाराष्ट्राचे लाडके नेते अजित दादा यांना अखेरचा निरोप देण्यासाठी जवळजवळ महाराष्ट्रातून दोन लाखहून अधिक या ठिकाणी त्यांच्यावर अपार प्रेम करणारे आपणाला कार्यकर्ते बघायला मिळतात. खरं माणसातलं माणूसपणा आणि राजकारणापलीकडं काही मा गोड माणसं असतात, याचं मूर्तिमंत उदाहरण अजित दादा होते आणि म्हणून त्यांच्या जाण्यानं संपूर्ण महाराष्ट्राभर हळहळ व्यक्त केली जाते. संपूर्ण महाराष्ट्र आपणाला निशब्द झालेला बघायला मिळतोय. पण मात्र आपल्या लाडक्या दादांना अखेरचा निरोप देण्यासाठी लोकांची गर्दी आणि अथांग जनसागर आहे तो व्ही पी ग्राउंडवर आपणाला बघायला मिळतोय. काही क्षणामध्ये आपण व्ही पी ग्राउंडवर पोहोचणार आहोत. महाराष्ट्रातल्या या राजकारणातल्या देवमाणसाला मात्र अखेरचा निरोप देताना अनेकांचे डोळे आपणाला पाणवलेले बघायला मिळत आहेत.
राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, यानंतर राहुलजी नार्वेकर.
महाराष्ट्रातल्या राजकारणातला एक धुरंधर व्यक्तिमत्व अजित दादा यांनी अखेरचा श्वास घेतला आणि आज अंत्यसंस्कार झाल्यानंतर अनेक भगिनी दादा आज अनंतात विलीन झालेत. लोकांचे अपार प्रेम करणारा एक नेता आज काळाच्या पडद्याआड गेला. काय भेट नाही.
वेदना शब्दात न मांडण्यासारख्या आहेत. ज्याचा स्टेटस बघाल त्यांचा स्टेटसला निशब्द श्रद्धांजली एवढंच येतंय. दादा केवळ आमच्या काळजातले दादा नव्हते, आमच्या सगळ्यांचा बारामतीकरांचा ते श्वास होते. आज बा म्हणजे माझ्या स्वतःची भावना, सकाळी देवापुढे बसताना दिवा लावताना सुद्धा की हे परमेश्वरा, त्यांच्या आत्म्याला खूप शांती दे आणि त्यांच्यासारखं कार्य ह्या मातीमध्ये मला नाही वाटत इथून पुढं त्यांच्यासारखा राजा, त्यांच्यासारखा दादा आणि आमचा दादा होणे शक्य आहे. दादांनी जे केलंय ना, बारामतीच्या रस्त्यावरून त्या झाडांखाली फिरताना, सेल्फी काढताना, ते रस्ते, ती झाडांची पाने, इथली माती, इथला श्वास, इथली हवा, सगळं सगळं आणि सगळं फक्त आणि फक्त दादा दादा एवढंच म्हणत राहील. दादा, तुम्ही फक्त आज इथं शरीराने गेलात, तुमचा आत्मा, तुमचा श्वास या मातीत देवाने तुम्हाला शेवटच्या श्वासाच्या क्षणी सुद्धा इथं आणले आणि इथं तुमचा शेवट झालाय. हे प्रतीक आहे की तुमचं ह्या मातीवर किती प्रेम होतं आणि किती जीव होता. त्यामुळं प्रत्येक बारामतीत येणाऱ्या माणसाला या बारामतीच्या प्रेमात तुम्ही पाडलत. एवढंच बोलून मी थांबते.
महाराष्ट्राच्या राजकारणात माणसं येतील जातील, पाय उतार होतील, माणूस घडतो ते खऱ्या अर्थानं गावातल्या गतिमान नेतृत्वामुळं आणि म्हणून दादा घडले, दादांचा विकास होता आणि आज त्याच गावामध्ये दादांना अखेरचा श्वास घ्यावा लागला. बंधू,
दादा दादा हे दूरदृष्टी नेतृत्व होतं. सर्वसामान्यांचा विकास, आर्थिक असेल, सहकार असेल, ह्या सगळ्या माध्यमातून दादांनी फक्त सर्वसामान्य जनतेला ध्येय ठेवून त्यांचा विकास करण्यासाठी दादांनी आयुष्य घालवलं. असे दादा आज आपल्यातून दुर्घटनाग्रस्त निघून गेले. ही कधीही न भरून येणारी पोकळी आहे. सर्वसामान्य माणूस ते मोठ्यात मोठा माणूस, आज प्रत्येक माणूस आज दादा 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 म्हणून हाक मारतोय, पण आज दादा दुर्दैवाने आपल्यामध्ये नाही आहेत.
सर्वात महत्वाचं म्हणजे दादा हे पुरोगामी विचाराचे नेते होते. कधीच दादांनी जातीपातीचं राजकारण कधीच केली नाही. कधीच कुठल्या भाषणात दादांच्या जात कधी आली नाही. पुरोगामी विचारांचा नेता गेला हे खूप मोठं दुर्भाग्य आहे महाराष्ट्राचं.
आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्र आपणाला हळहळ व्यक्त केला जातोय, संपूर्ण महाराष्ट्र आपणाला स्तब्ध झालेला बघायला मिळतो.
दादा आज आपल्यामध्ये राहिले नाहीये. जर ह्या दुर्घटनेमध्ये जर खरंच जर कुठला जर घातपात जर असेल तर कुठलंही राजकारण न करता व कुठलाही द्वेष न करता ह्या हे जे सखोल चौकशी व्हायला पाहिजे व निपक्ष चौकशी व्हायला पाहिजे व योग्य ती न्याय आम्हाला सर्व जनतेला कळला पाहिजे की काय घड नक्की घडलंय काय नाही, ही सखोल माहिती आम्हाला सर्व जनतेला मिळायला पाहिजे. व ह्याच निमित्ताने मी दादांना सर भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आयुष्यातला अखेरचा प्रवास मात्र आज आपणाला बारामतीमध्ये काय बघायला असतो हे बघायला मिळाला. आयुष्याच्या प्रत्येक वळणावरती माणसं माणसाला मिळतात, आयुष्य बदलून जातं. तसं अनेक कार्यकर्त्यांचं आयुष्य बदलून गेलेले दादा मात्र समाज रूपानं आणि कामाच्या रूपानं मात्र प्रत्येकांच्या मनात घर करून गेले. आज जरी दादा काळांच्या पडद्याआड गेले असते तर त्यांचा आवाज, त्यांचं काम आणि त्यांचं व्यक्तिमत्व चिरंतन आणि निरंतर मात्र महाराष्ट्राच्या मधात आणि मनात मात्र घर करून जाईल असं म्हणायला हरकत नाही. कॅमेरामॅन चेतन तेलुगडे, रिपोर्टर सागर पाटील, बारामती.